नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे तुमचं सर्वांचं Exploring every bit चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे लेण्याद्रीच्या गणपतीला, कारण आज आहे संकष्टी. तर तो गणपती माझ्या गावापासून जवळ येतो, तर आम्ही तिकडे चाललो आहे. तर तुम्हाला मी आता त्या गणपतीचं दर्शन देते. तर पोहोचलो आहे आपण आता. फक्त अडीच फक्त मंदिर आहे. अष्टविनायक तीर्थक्षेत्र श्री लेण्याद्री गणपती देवस्थान. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती उंदीर मामा की आता आपण तुम्ही बघू शकता वरती बोर्ड आहे.
जय.
आपण त्या गेटमधून आता आतमध्ये घुसलोय. मग भेटते तुम्हाला आता त्या लेण्याद्री डोंगराच्या जवळ जाऊन.
सगळे लोक वरती.
आता आपण पोहोचलोय लेण्याद्रीला. आपण आता चढायला चालू करूया. तर तुम्हाला दाखवते मी कसं कसं पुढे काय होतं ते. इथे अशा पालख्या आहेत ज्या वयस्कर लोकांसाठी, ज्यांना की चढायचा त्रास आहे पण गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे, तर मग त्यांच्यासाठी या पालख्या आहेत. पण 1000 रुपये याचे, म्हणजे एका माणसाला नेऊन वरती नेऊन आणायचे 1000 रुपये. बघू शकता तुम्ही. इथे तिकीट काउंटर आहे आणि इथे तिकीट काढायला लागते वरती गणपतीच्या मंदिरात जाण्यासाठी. 25 रुपये प्रत्येकाचे, पर पर्सन 25 रुपये. लेण्या असण्या करणारे त्यांना तिकीट घ्यावे लागते.
दोन मध्ये आहे ना म्हणून.
दमलोय आता, बसलोय. असं म्हातारे जे असतील, वयस्कर, हा त्यांना असं घेऊन जातात.
तुम्हाला मगाशी दाखवलं मी, जसं हे असं घेऊन जाते.
त्यांना सरळ सांगा, ते शिवनेरी आपल्या समोरच आहे.
कुत्रा बघा ट्रेकिंग करायला उतरलाय. ट्रेकिंग आवडते वाटतं त्याला. आपण वर पोचलोय.
दर्शन करा.
आता आतमध्ये आपण आलोय, बाप्पाचं दर्शन करूया आता. आता आमचं दर्शन झालंय सगळ्यांचं.
असं डोंगरामध्ये सगळं कोरलेलं आहे मंदिर. भक्त बघू शकता तुम्ही, किती मोठी लाईन लागली. बघू शकता तुम्ही डोंगरामध्ये कसं कोरलेलं आहे हे मंदिर गणपतीचं. गिरिजात्मज लेण्याद्रीचा गणपती, अष्टविनायकांपैकी एक. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, सुट्टी असल्या कारणाने मे महिन्याची खूप भक्तजन आलेत गणेशाचं दर्शन घ्यायला. वरतून व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय, खूप छान वाटतंय.
त्यांची सर्व जाण
कसं वाटलं बाबू?
मस्त एकदम. फर्स्ट टाइम आम्ही बघितले दोघांनी, मस्त वाटलं. लेण्यांमध्ये छान बाप्पा आहे मस्त. फोटो काढायला अलाउड नाही, पण तरी पण तुम्हाला दाखवलं कसं आहे बाप्पा इकडचा.
चला तर मग आता तुम्हाला मी डायरेक्ट खाली जाऊन भेटते.
आता इथे खाली आलोय आम्ही. इथे ह्या लेण्या आहेत, तर त्या दाखवते तुम्हाला.
आता उतरतोय आपण खाली. खाली गेल्यावरती भेटते तुम्हाला.
खायचं किती साठवलं बघ. ते इकडे जाणार नाही. ते दगड कोसळले दिसले तुला? पावसाची तिथेच इथे दगडी पडतात. पाऊस पडतो, हा, पूर्ण पाणी पडतं पूर्ण. हा, हे सर्व पाण्याने पडतं असं.
त्यांची फॅमिली.
हे पावसाने पडलंय.
बघितलं का? चला. तहान लागले म्हणून माकड पाणी बघा कसं पिते बॉटल फोडून बघा.
सेना.
आपल्याला एकट्याला चढायला उतरायला इतकं भारी पडतं. हे बघा, इतकं वजन घेऊन चढतात आणि उतरतात. किती मेहनत आहे त्यांची त्याच्या मागे.
काय काय आम्ही उतरत आहे.
आणि आम्हाला दम लागलाय.
आम्हाला दम लागला, एवढे पाय दुखतायत ना आता.
मंदिर साफ करून करून दमलोय आणि आता त्यात आलोय मंदिरामध्ये. एवढं चढून वर गेलो, उतरलो, त्याच्यामुळे जरा जास्त दमायला झालं. पण काय नाही, छान वाटतंय बाप्पाचं दर्शन घेऊन. पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटते.
इकडे बसा, जाणाऱ्या लोकांचे.
एक फोटो कर तिथेच उभं राहा.
सो फायनली आम्ही खाली आलोय. दुकानं दाखवतो तुम्हाला सगळी.
मुंबईला हवा खरंच भरून घ्यायला पाहिजे. मुंबईला गरज आहे सध्या हवेची.
दाखवलं मी.
हे बाय मसाजर. नाही नाही, त्याच्यात व्हिडिओ नको घेऊ.
हे वाव, हे मस्त आहे ना लाकडाचं.
हे बघ पुस्तक ठेवायचं.
ही मम्मी विचार ना, असं एवढंच छोटं होतं. अरे छोटंच ठीक आहे ना, मोठं पाहिजे अजून.
छोट आहे. नाही नाही,
160 रुपयाचे विचार ना, भेटणार का?
नको बाय.
हे बघा, हे मसाजर आहे इथे
हे बघा,
260 आहे.
मसाज करण्यासाठी.
160 रुपये.
160 आणि अशी लाटणं वगैरे लाकडाचं खूप आहे ठिकाण.
हे बघ, असे चमचे वगैरे लाटणं आहे छान छान.
हे काय आहे मम्मी?
हे मस्त बॉक्स आहे लाकडाचा आहे बघा. त्याच्यात असे मसाले ठेवू शकता. असं ट्रान्सपरंट आहे, काच आहे वरती पूर्ण.
इथे आवळा आणि मनुके वगैरे आहेत.
50 द्या ना.
तर इथे आवळा घ्यायला आलोय.
छान आहे,
हो, 50चे द्या.
द्या ना.
इथे अशा सुंदर अशा बॅग्स आहेत, थोड्या युनिक आहेत एकदम. मम्मी घे, मला तर आवडली, मस्त आहे एकदम.
आता आपण मंदिराच्या इथून खाली आलोय. आता आता आपण निघालोय घरी जायला, जाऊया आणि मग बघूया. जरा भूक लागले, थोडीशी पोटपूजा करूया आणि मग तुम्हाला तिथेच भेटते डायरेक्ट. चला तर मग बाय.
आता आम्ही शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय. आमचं हे फिक्स आहे, इथेच आम्ही खायला येतो. ह्यांची भेळ खूप मस्त लागते, ओली भेळ आहे सॉरी, आणि वडापाव,
ओली भेळ, गरमागरम वडापाव,
चला खाऊया मग.
ओली भेळ.
काढ लवकर.
मस्त
मस्त आहे.
नेहमी सारखीच आहे.
या वडापाव घ्यायला.